लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली विधानसभा मतदारसंघात महायुतीतून दोन उमेदवार देण्यात आल्यानं मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार सरोज अहिरे आहे, तर shivsena शिंदे गटाकडून राजश्री अहिरराव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. तर महाविकास आघाडीकडून shivsena ठाकरे गटानं माजी मंत्री बबनराव घोलप यांचे चिरंजीव माजी आमदार योगेश घोलप यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून तिरंगी लढत होणार असून योगेश घोलप बाजी मारणार की सरोज अहिरे की राजश्री अहिरराव बाजी मारणार याकडे आता संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला अवघे 3च दिवस उरले असल्यानं राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांच्या सभांचा धडाका आता सुरू झालाय. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख udhhav thakre यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल नाशिकमध्ये सभा घेतली. देवळाली मतदारसंघातील shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार योगेश घोलप यांच्यासह वसंत गीते आणि सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली होती. या सभेतून यावेळी udhhav thakre यांनी शिंदे सेनेच्या दोनही आमदारांचा खरपूस असा समाचार घेतलाय.
या वर्षातली आपली तिसरी सभा आहे आणि या तीन सभांपैकी नेमकी मोठी कोणती हेच कळत नाही, कारण तिन्ही सभा आपल्या मैदान ओसंडून वाहणाऱ्या ठरलेल्या आहेत. हे तुमचं प्रेम जे आहे, हा विश्वास जो आहे, या विश्वासाला आणि या प्रेमाला मी कधी तडा काय चरोटा सुद्धा जाऊ देणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे. मी उगाच काहीतरी पोकळ आश्वासनं देणार नाही, कारण मी जे करता येणं शक्य असेल तेच बोलतो आणि जे मी बोलतो ते मी करून दाखवतो. मी म्हणजे काही देवेंद्र fadnvis नाही. नाशिक दत्तक घेणार होते, बरोबर ना? नाशिक दत्तक घेणार होते, नाशिकला सोडलं वाऱ्यावर आणि गद्दारानं डोक्यावरती घेतलं. म्हणून मी अशाही काही भाकड आश्वासनं देत नाही. उगाच काहीतरी मी आणखीन काहीतरी करून दाखवीन नाही. साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत पण तुमच्यासाठी ज्या आवश्यक आहेत त्या मात्र मी नक्की करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे माझं तुम्हाला वचन आहे.
आमच्या लोकांना धाक दाखवताय, आमच्या लोकांना पैसे देऊन फोडताय. पण जे जे गद्दार म्हणून तिकडे गेलेले आहेत त्या गद्दारांना सांगतोय, अरे गद्दारांनो तुम्ही गेलात, आमच्यावरती उपकार केले, कारण आता अनेक नवीन तरुण हे तुमची जागा घेऊन तयार झालेले आहेत लढाईला. आणि मी बऱ्याच वेळेला जे बोलतो की झाडावरची जुनी सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत, ती झडल्यानंतर पुन्हा नवीन कोंब उगवतात. तसं आज माझ्या शिवसेनेला ठिकठिकाणी कानाकोपऱ्यात नवीन कोंब उगवलेले आहेत. जुनी पानं सडून गेलेत, जी सडलेत ती झडून गेलेत. आणि झडलेली पानं ही जर का आम्ही पुन्हा चिकटवत बसलो तर मग ते झाड कधीच बहरणार नाही. हे बघा ना कसं बहरून आले. हे खरं शिवसेनेचं काम आहे. हे shivsena प्रमुखांची पुण्याई माझ्या मागे उभी आहे.
udhhav thakre यांच्या सभेला तुफान प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे साहजिकच आता देवळाली मतदारसंघात योगेश घोलप यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. खरं तर शिवसेनेचा गड अशी नाशिकच्या देवळाली विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. शिवसेनेच्या माध्यमातून घोलप कुटुंबियांनी गेल्या 30 वर्षांपासून या मतदारसंघावर एक हाती आपलं वर्चस्व कायम राखलं होतं. युती सरकारच्या काळात बबनराव घोलप यांच्या माध्यमातून राज्याला सामाजिक न्यायमंत्री आणि मतदारसंघाला लाल दिवा लाभला. शिवसेनेच्या पहिल्या फळीतील सैनिकांमध्ये बबनराव घोलप यांचं नाव घेतलं जातं. बबनराव घोलप हे सलग 5 वेळेस निवडणूक लढवलेले असून 2 वेळा अपक्ष निवडून त्यांनी आपलं राजकीय स्थान पक्कं केलं. बबनराव घोलप यांनी त्यांचे सुपुत्र योगेश घोलप यांना 2014 सालच्या निवडणुकीच्या रणांगणात उतरवलं. या निवडणुकीत योगेश घोलप यांचा विजय झाला. मोठा राजकीय वारसा लाभलेले योगेश घोलप यांनी अनेक विकास कामं आपल्या मतदारसंघात या पंचवार्षिकमध्ये करून दाखवली. त्यामुळे साहजिकच योगेश घोलप यांच्या बाजूनं मतदारांचा सकारात्मक कौल असल्याचं त्यांचे समर्थक दावा करत आहे. योगेश घोलप यांनी प्रचारात आघाडी घेतलेली असून उद्धव ठाकरेंच्या सभेमुळे त्यांचे हात अधिकच बळकट झाले आहे. योगेश घोलप यांचा विजय पक्का असून केवळ निकालाची आता औपचारिकता राहिला असल्याचं त्यांचे समर्थक म्हणतायत. देवळाली मतदारसंघाच्या तिरंगी लढतीत योगेश घोलप हेच विजयाचा गुलाल उधळतील असा दावा उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena गटाचे सर्व पदाधिकारी आणि योगेश घोलप यांचे समर्थक करत आहेत. Sunny Kale, Nashik news, Deolali.